Hello viewers, welcome, happy Sunday. आज मी चालले आहे कोंडेश्वरला रामू काका आणि नीता काकी, चुलत सासू सासऱ्यांबरोबर. चला तर तुम्ही पण माझ्याबरोबर. आम्ही चाललो आहोत आमच्या नेहमीच्या काकांबरोबर रिक्षाने. चला, गणपती बाप्पा मोरया. मोरया. निसर्गरम्य रस्ता.
मोठा आहे इकडे कुठे गाईंचा वास येतो.
गोठा. सगळीकडे हिरवळ. गावातली छान घरं. हा निसर्ग पाहिल्यावर गाण्याच्या ओळी आठवतात. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा गमतीने, मन सरगम छेडा रे, जीवनाचे गीत गारे, गीत गारे धुंद वारे, ला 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 ला. फारच सुंदर निसर्ग आहे. सभोवताली डोंगर, त्याच्यावर झाडं, काही दुकानं दिसत आहेत छोटी आपल्याला स्थानिक लोकांची. नागमोडी रस्ता. आता आपण चाललो आहोत मंदिराच्या दिशेने. समोर छान शेत, नदी. आल्हाददायक निसर्ग.
उतरू का आम्ही? आपण उतरून घेऊया.
देवस्थानच्या जवळ आलो आहोत आपण आता. दुकानं आहेत सभोवताली फुलांची, प्रसादाची.
काकींनी पण ताट घेतलं, आता मी पण घेतलं. छान धबधबा, सर्व एन्जॉय करत आहेत त्याच्यात. आणि हे आहे कोंडेश्वर देवस्थान. सोमवारी शिवभंडारा असतो, श्रावणी सोमवारी. प्रसाद, पेढे, भाज्या, रानभाज्या घेऊन स्थानिक गावकरी बायका बसल्या आहेत येथे आणि मुली पण. छान नदी दिसत आहे मागे. चपला येथे ठेवायच्यात. काका काकी. रविवार असल्यामुळे गर्दी आहे इथे. फारच नयनरम्य परिसर आहे हा. तिथे एक छोटंसं मंदिर पण दिसतंय मागे, नंदी महाराज. मंदिराच्या मागून फेसाळणारा धबधबा किती सुंदर वाहत आहे पहा. त्याच्या शेजारी एरवी जाता येईल असं मंदिर आहे. आता पाण्यामुळे येथे जाता येणार नाही. किती सुंदर झाडी आहे, लाईन आहे. खिडकीतून दिसणारं दृश्य. पाण्याच्या प्रवाहाला खूपच जोर आहे. मागच्या बाजूला धबधब्याचे विहंगम दृश्य. इथे एक मंदिर सुद्धा आहे, जे उन्हाळ्यात तिथे जाता येतं, पावसाळ्यात पाण्यामुळे जाता येत नाही. अनेक देवतांच्या मूर्ती आहेत तिथे. ओम नमः शिवाय, जय बम भोले. काका काकी धबधब्याच्या बाहेर, सुंदर बॅकग्राऊंड. <laughs> मागच्या बॅकग्राऊंड वर काका काकींचा व्हिडिओ. धबधब्याचे बॅकग्राऊंड सुंदर. ओम नमः शिवाय. हा, नेकलेस उडता आला मग सांगत. ही पार्श्वभूमी मला फारच आवडली. छान धबधबा, मागे नदी वाहतीये, खूप सुंदर निसर्ग. काकी आणि मी. किती निसर्गाचा सुंदर चमत्कार आहे. मागे फेसाळता धबधबा आणि पुढे संथ वाहणारी नदी, किती छान दिसतंय. सर्वजण या सुंदर पार्श्वभूमीवर बॅकग्राऊंडमध्ये सेल्फी व्हिडिओ घेत आहेत. प्रभाकर गोपाळ म्हात्रे, शिवशंकराची सुंदर पिंड, मागे नागोबा. हर हर महादेव. नदीचा प्रवाह. अजून लोक येत आहेत. छान गरमागरम वडे, त्यांचा आस्वाद घेणार आहोत आम्ही आता. काका काकींचा व्हिडिओ, रामू काका नीता काका.
असं नको करू, मागे पॅन्ट भिजल.
गर्दी येते आता. धबधब्याचा आनंद लुटणारी सर्व लोक. डोंगराच्या वरच्या बाजूने इथे लोक येत आहेत धबधब्याचा आनंद घेण्यासाठी.
टाकू तुला पाण्यात.
या परिसरामुळे आणि शिवदर्शनामुळे मन अगदी तृप्त झालं. धबधब्याच्या जवळ माझा एक सेल्फी.
आणि सीन झाला रे लय खतरनाक.
कसं पांढरं शुभ्र फेसाळतं पाणी, किती गोड दृश्य.
चलो भागो, बारिश हो रहा है.
काढायचं होतं ते त्यांचे इथे हे त्यांचे फोटो ना असे काढायला पाहिजे.
हा, त्यांचा व्हिडिओ का
त्यांचा व्हिडिओ काढा.
हा,
करता येतो का?
एक एक
कमाल आहे माणसं.
येते येते. सुंदर ब्रिज. त्या पलीकडच्या मंदिरात चाललो होतो आता आम्ही. इथे छान जुनी विहीर नदीत. किती स्वप्नील वातावरण आहे हे. दोन्ही बाजूला नदी, मध्ये ब्रिज, त्याच्या पलीकडे मंदिर, लांब धबधबा.
फोटो काढायला
हा फोटो काढा, फोटो काढा.
असा असा इकडे आमच्यासारखं.
या मंदिरात आहे बाबांची समाधी, ज्यांनी हे मंदिर स्थापन केलं शिवाचं. श्वान बसले आहेत, कुत्रे. सुंदर नागमोडी झाड, किती छान. ब्रिज, मागे नदी आणि इथे पण नदी. नदीच्या पलीकडील डोंगरावर लोक गेले आहेत पिकनिकसाठी. परतीचा प्रवास. शेतात मागे धबधबा, पुढे मी. काय छान मोठा धबधबा आहे ना. धरण आहे, धरण, डॅम डॅम. आता आम्ही काकांबरोबर पुन्हा चाललोय.
पाऊस पण मस्त मिळाला.
मक्याची कणसं.
मस्त मस्त.
हम्म.
हम्म.
हा.
आता आमचा परतीचा प्रवास सुरू. बाय.